माझे गुरु द्रोणाचार्य. मी तुमच्या आज्ञेविना तुमच्या मंत्राचा प्रयोग केला, कारण मला वाटले की तुम्ही तुम तुमचा वेळ न घेता स्वतः शिकून घ्यावे स्वतः शिकून घ्यावे. गुरुदेव, चूक झाली असेल तर क्षमा करावी. अर्जुना, तुझ्यापेक्षा श्रेष्ठ धनुर्धर होणे अवघड आहे.
मी श्रीकृष्ण, हे माझे गुरु संदीपनी ऋषी. मला माझे गुरु संदीपनी ऋषी यांच्याकडून वेद, चित्रकला, खगोल विज्ञान, गंधर्ववेद, हत्ती, घोडे आणि धनुर्विद्या याचे शिक्षण मिळाले. हे हे कृष्णा, गुरूंच्या जीवनाचे सार्थक त्या दिवशी होते त्या ज्या दिवशी गुरु आपले संपूर्ण ज्ञान आणि विद्या आपल्या शिष्यांना शिकवतात. त्या ज्ञानाचा आणि विद्येचा योग्य तो वापर समाजासाठी आणि राष्ट्रासाठी करणे हीच खरी गुरुची गुरुदक्षिणा होय.
माधुरी दीक्षित हे माझे गुरु बिरजू महाराज. नृत्य हे महाराजांचे पहिले प्रेम असले तरी ते हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतचे अभ्यासक आणि गायक सुद्धा आहे. वयाच्या तेराव्या वर्षापासून त्यांनी दिल्लीतील संगीत भारती या संस्थेत अध्यापनास सुरुवात केली. त्यांना संगीत संगीत नाटक अकॅडमी पुरस्कार, पद्मविभूषण पुरस्कार, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार असे अनेक पुरस्कारांनी पुरस्कृत केले आहे.
माधुरी सर्वात श्रेष्ठ नृत्यांगना आहे. माधुरीने सिनेमात शास्त्रीय नृत्यांची परंपरा जिवंत ठेवली आहे.
नमस्कार, मी चंद्र नमस्कार मी चंद्रगुप्त मौर्य आणि हे माझे गुरु चाणक्य आहेत. मला एक सफल राजा बनवले, पूर्ण भारताचा राजा बनवले. राज्यनीती, काव्य शास्त्र शास्त्र याचे शिक्षण दिले याचे शिक्षण दिले. अशा या गुरुस अभि अभिवादन करतो अभिवादन करतो.
मी नंद राजांच्या राजवटीचा पराभव करून स्वतःच्या राज मौर्य साम्राज्या मौर्य साम्राज्याची स्थापना केली.
मासाहेब, काय झाले आहे? तातडीने बोलावणं केलं. आपण खूप चिंतित दिसत आहात. शिवबा, कोंढाण्यासारखा मजबूत किल्ला मुघलांच्या ताब्यात असणे स्वराज्यासाठी धोकादायक आहे. खरंच मासाहेब, आम्ही लवकरच जातीने कोंढाण्याच्या मोहिमेवर जातो आणि आणि व कोंढाणा स्वराज्यात परत आणतो.
बोर्ड तिकडे पलीकडे सरक ना. ए हे बघ.
मी साने गुरुजी, माझ्या मनातील भावना मीच बोलतो. मी साने गुरुजी बोलतो. विद्यार्थ्यांनो, तुम्ही धरा अभ्यासाचा ध्यास. मानवाचे जीवन फुल फुलवतो. स्वावलंबाने शिकवून घ्या धडे, जीवनात तुमच्या शिकतील धडे. परिश्रमाने शिक परिश्रमाने सुखी जीवनाचा मळा फुलतो. सिंधू, मला तुझ्यावर विश्वास आहे. न रडता न डगमगता मागे हटायचं नाही, हार मानायची नाही. कष्टाने जिद्दीने पुढे जायचे, कष्टाने जिद्दीने पुढे जायचे. वयाच्या आठव्या वर्षापासून मी गोपीचंद मी गोपीचंद यांच्याकडे परीक्षण घेते आहे. तेव्हापासून माझ्यावर खूप मेहनत केली. दोन हजार सालाच्या ऑलिम्पियाडमध्ये दुसऱ्या फेरीत झालेला पराभव आजही आठवते. आंतरराष्ट्रीय पातळीवर जगाने देखील घ्यायला हवी असेल तर मोठी स्पर्धा जिंकावी लागेल असे त्यांनी सांगितले. तसेच लक्ष विचलित होणार नाही याची खबरदारी घ्यावी. मग मी फोन बंद केला, सराव वाढवला. दोन हजार सोळा रोजी ऑलिम्पियाडमध्ये रौप्य पदक जिंकली आणि आज मी सरामुळे जागतिक स्तरावर खेळणारी खेळाडू होऊ शकले आहे. संपली का तुझी मॅच? सर, मैं मैच खेलने नहीं गया था, मैं दूसरी टीम को चीयर करने गया था. आयुष्यात खेळायचं आहे का चीअर करायचं आहे? आयुष्यात खेळायचं आहे. Very nice. One two three, one two three, one two three. इतरांसाठी टाळ्या वाजवण्यापेक्षा असं काही करायचं की लोक आपल्यासाठी टाळ्या वाजवतील.